फलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स. आमचा पत्ता अहिल्यादेवी चौक, फलटण. आमच्या इतर शाखा: अशोक ज्वेलर्स, महावीर स्तंभाजवळ, मुधोजी हायस्कूल गेट नंबर तीन समोर, फलटण. रत्न ज्वेलर्स, उघडा मारुती मंदिराजवळ, रविवार पेठ, फलटण. तुमच्या प्रत्येक सोनेरी क्षणांसाठी अशोक ज्वेलर्स अँड सन्स, फलटण.
प्रश्न क्रमांक चार.
प्रश्न क्रमांक आठ हजार एकशे एकोणसाठ.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या दिव्यांग बांधवांच्या जीवन मरणाचा किंवा त्यांच्या न्याय व हक्काचा हा प्रश्न आहे. या प्रश्नाच्या अनुषंगाने मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागात बोगस दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त करून शिक्षक व कर्मचारी नियुक्ती प्रकरणी मनपा शिक्षण अधिकारी यांच्याकडे दिव्यांग कर्मचाऱ्यांबाबत फेरप फेरपडताळणी करण्याबाबत शिक्षक संघटनांकडून अनेक निवेदनं प्राप्त झालेली आहे आणि जे दिव्यांग प्रमाणपत्र त्यांनी जे पुढे दिलेले आहेत, सादर केलेले आहेत, त्यांची तपासणी होऊन पुनर्तपासणी होऊन अप अपंग वैद्यकीय परीक्षक केम रुग्णालयाने याबाबतचा अहवाल मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण अधिकारी यांच्याकडे जमा केला आहे काय, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की मुंबई महापालिकेच्या शिक्षण विभागामध्ये दिव्यांग कर्मचाऱ्यांची शिक्षकांची संख्या ही एकशे चौदा इतकी असून त्यापैकी एकशे दोन शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियमानुसार फेरपडताळणी झालेली नाही. त्यातून संशयास्पद झा असलेल्या पंच्याऐंशी दिव्यांगांच्या प्रमाणपत्राबाबत पडताळणीचे आदेश देण्याबाबत शासन तात्काळ कर कारवाई करणार का व संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर शासन कोणती कारवाई करणार?
ठीक आहे.
हा अजून एक तिसरा प्रश्न होता अध्यक्ष महोदय, की हा मुंबईचा जरी प्रश्न असला तरी राज्यातील अनेक भागांमध्ये याच पद्धतीचा अन्याय ह्या माझ्या दिव्यांग बांधवांवर होत आहे. राज्यातील खास करून सोलापूर असेल, सातारा, सांगली, नाशिक जिल्हा परिषद शाळांमध्ये बोगस दिव्यांग दाखल्याच्या आधारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरती व बदल्या प्रक्रियेत बोगस दिव्यांग प्रमाणपत्राचा वापर हा खूप मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे.
जे शिक्षक पूर्णपणे सुस्थितीत अस आहेत आणि दिव्यांगांची प्रमाणपत्रे प्राप्त करून बदली बढती करून घेणाऱ्या जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकामध्ये बोगस दिव्यांग प्रमाणपत्र काढून काम करणाऱ्या शिक्षक व इतर कर्मचारी यांच्यावर शासन कारवाई करणार का?
आता एक दिलं की सगळ्यांना चालू होणार, एक तास जाणार. या आठवड्यात घेऊ.
व अशा कर अशा कारवाई झालेल्या असलेल्या कारवाईची स्थिती काय आहे हे कृपया याचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं.
ठीक आहे, चला आता उत्तर घेऊया.
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी सरोजताईंनी जो मुद्दा मांडला हा सोलापूर नाशिक जिल्हा परिषदेच्या शाळांमधला मुद्दा आहे आणि मुंबई महानगरपालिकेमधला मुद्दा आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसला अकरा जागांची दिव्यांगांची भरती झालेली होती आणि या अकरा जागांवर ज्यावेळी आक्षेप आला त्यावेळी पडताळणी झाली आणि पडताळणीतनं सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की दोन दाखले जे आहेत हे चाळीस टक्क्यापेक्षा कमी मिळाले, त्याच्यामुळं अकरापैकी नऊ लोकांना सिलेक्ट करून दोघांना नोकरीमध्ये घेतलेल्या नाही, त्या दोन जागा आपण नंतर भरणार आहोत.
पण पुढे गेला ना, आता कसं करणार? आता पर पाठी येता येणार नाही पुढे.
आणि जिल्हा परिषदेच्या बाबतीत आपण सन्मान्य सदस्यांनी जे सांगितलं की भरतीसाठी आंदोलन झालं, तर ते भरतीसाठी आंदोलन झालेलं नव्हतं, ते बदल्यांसाठी आंदोलन झालेलं होतं.
लेखी उत्तर येईल ना, लेखी उत्तर आलंय. हो तेच.
आणि पंच्याऐंशी दिव्यांगांचा जो प्रश्न आहे तो सोलापूर, नाशिक आणि या परिसरातला पंच्याऐंशी लोकांचा प्रश्न आहे. तरी देखील मुंबई महानगरपालिका ज्या एकशे चौदा जागांची पडताळणी करायची अशी सन्मान्य सदस्यांची मागणी आहे त्याची देखील पुन्हा एकदा पडताळणी केली जाईल. आणि ज्या ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदा आहेत, म्हणजे सोलापूर नाशिकपुरतं मर्यादित नाही तर ग्रामीण भागातल्या सगळ्याच जिल्हा परिषदा आहेत, त्यांच्या सीओना देखील आदेश दिले जातील की जी दिव्यांगाची भरती झालेली आहे आणि त्यांचे दाखले जे आलेले आहेत त्याची पडताळणी करावी.
शुभारंभ कुल्फी, आरंभ आनंदाचा, आरंभ आस्वादाचा. सादर आहे शुगर फ्री कुल्फी. तुम्ही कधी ऐकले आहे का? नाही ना? अहो, शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आले आहे शुगर फ्री जांभूळ कुल्फी. यामुळे आता डायबिटीज वाल्यांची आस्वाद घेण्याची चिंता मिटली आणि यासोबतच जेवण झाल्यावर पान खाणाऱ्यांची आवड लक्षात घेऊन शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आले आहे पान कुल्फी. यामुळे पान आणि कुल्फी या दोन्हीचा आस्वाद म्हणजेच पान कुल्फी. आणि सात्विक खाण्याचा आनंद घेणाऱ्यांसाठी सात्विक कुल्फी. यासोबतच आमच्याकडे मिळेल कॉफी कुल्फी, चॉकलेट कुल्फी, गुलकंद कुल्फी, मँगो कुल्फी, पिस्ता कुल्फी आणि मावा कुल्फी. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की भेट द्या शुभारंभ कुल्फी, महाराजा एक्झिक्युटिव्ह शेजारी, जिंती नाका, फलटण. जिंती नाक्यापासून पुणे रोडवर फक्त तीनशे मीटरच्या अंतरावर. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की या. अहो, यायलाच लागतंय.